नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नगरमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्येच एवढा भयंकर पाऊस चालू आहे आणि आमच्या नगरमध्ये काल रात्री 11ला पाऊस चालू चालू झाला आहे. आत्ता दुपारची 12:30 वाजलेत, एवढा भयंकर पाऊस आहे. आत्ता लईत लई 10-15 मिनटं आलेत, पाऊस कमी झाला आहे. इथंच म्हणजे घराच्या जवळच आहे ना, एक 1.5 किलोमीटर अंतरावर एक सीना नदी आहे. मी त्या सीना नदीलाच आत्ता व्हिजिट करायला चाललोय. रेनकोट घे ना.
रेनकोट बिनकोट नको, आपली छत्री आहे. मस्त पाऊस आला ना खोलायची.
आणि लई आई, आम्ही सीना नदीला चाललोय. सीना नदीला पूर आलाय, बघून येतो. कार्तिकला घेऊन चाललोय.
हा, या बघून, पण पाण्याच्या लय जवळ जाऊ नका.
नाही नाही, बापरे, रोडवरच बघ,
इथं पाणी साचलं. शेत बघ, शेत.
पूर्ण शेतच शेतच पाणी झालंय. रोडवर बघ पाणी आलंय बघ, स्विमिंग पूल झालाय ना.
शेत नाही, स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल.
रोडवरच बघ कार्तिक किती पाणी आलंय, सगळे रोड तुंबलेत. अरे बापरे, बंद नको पडवा गाडी
पाणी का काय नदीला आहे ना बिलकुल पाणी नव्हतं. आम्ही यायचो ना जेव्हा हिंडायला तेव्हा आहे ना काहीच पाणी नसायचं इथं. आता बघा किती पाणी.
एकदम. बघा इथं असा रोड आहे आणि तुम्हाला आता पाणी दाखवतो. हो, किती जोरात पाणी आहे. हो, इकडं पाणी चाललंय. ही नदी कायम कोरडी असते, कोरड्या नदीला एवढं पाणी. कार्तिक हे बघ इथे कसा रस्ता धसलाय.
डायरेक्ट खाली गेला. मागच्या वेळेस पण आम्ही आलो होतो ना, फक्त आमचं त्या रस्त्यावर झालं होतं.
हा
असं सेम मातीचा रस्ता होता तो.
हा
नाही का, आम्ही तिकडून आज सायकलीवर चाललो होतो. सायकलिंग लॉकडाऊन होत तेव्हा सायकलिंगला यायचो इकडं.
हा
सायकलिंगला आलो होतो आणि असंच पावसाळ्यात डायरेक्ट रोड आहे ना आमच्या समोर, इथून डायरेक्ट खाली गेला होता.
हा. अरे हे बघ ना किती डेंजर झालंय. रोड बघ कुठपर्यंत या, इथपर्यंत रोड नाही, हे तर डायरेक्ट पडायला लागल्या. पडतंय हे तर, थोडा धक्का लावला ते पडायला बसलंय. अवघडच आहे. पुढे जायचं की नाही? हा, कशी क्रॅक पडलीत, हे कधी पण पडू शकत.
जर असं इथं पाय जरी मारला ना लगेच खाली जायचं.
नको नको, पाय नको लावू. जर एवढाच जर पाऊस कार्तिक परत जर झाला ना, म्हणजे परत थोडा वेळ जर चालू झाला तर
हे पूर्ण रोड डायरेक्ट आहे ना, रोड पर्यंत पाणी करून.
लोकांच्या शेतात पाणी आलंय. शेतात पाणी तर आलंच आलंय. आणि जिथून हे आता आम्ही चालतोय का हा रोड, याच्या माग रोड खसलाय, रोड खसले, शेतात पाणी. हे समोर तर बघा चिखल चिखल रे, किती जोरात पाणी आहे.
कार्तिक स्विमिंग.
याच्यात स्विमिंग केले ना भाई, डायरेक्ट आहे ना पुढे कुठे आहे ना जिथे एंड आहे ना सीना नदीचा तिकडे सापडू
तू जर तू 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 कुठं सापडशील माहितीये का? Direct dam.
Direct. किती प्रेशरनी पाणी जाते इथं, जर आपण जर उडी मारली डायरेक्ट डॅम पाशी सापडू.
बापरे, लय डेंजर या.
अय अरे खाली नको जाऊ, जर हे धसलं ना खाली.
इथपर्यंत पाणी आलंय बघ. नगरला कधी पाऊस येत नाही, सगळे लोक पुलावर थांबतात येत पाणी बघायला. अरे हे तर पूर्ण धसल्यासारखं झालंय बघ.
अरे भाई कधी पण धसू शकता भाई इथून आहे ना, इथं थांबणं लय रिस्की.
अरे हे ना इकडे बघ, हा आहे ना हा बंधारा आहे बघ, बंधारा आहे तिथपर्यंत. तिथपर्यंत सगळं ना सिमेंटचं आहे आणि हा पूर्ण बंधारा आहे. सिमेंटच्या शेजारची जेवढी माती आहे का सगळं धसलंय. हे आज रात्री पूर्ण धसून जात असतं. आपण एक गेम खेळू हा. कोणता गेम माहितीये का? काय करायचं असं एक नाही ना, अशी एकदम पतलीवाली कपची घ्यायची माहितीये का? एक अशी अशी ही जे अशी कपची का, अशी कपची घ्यायची तर, आणि पाण्यावर किती टप्पे पडतील बरं का, ज्याचे जास्त टप्पे पडतील पाण्यावर तो जिंकला. खाली हा, ज्याचे जास्त टप्पे पडतील तो जिंकला. चल फेक, 1 2 3. हा किती? 3.
तीन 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 टप्पे पडले.
3 ना? थांब आता मी फेकतो. दगड बघ बरं आहे का? हे बघ बघ, मुलं पण येतात काही काही एन्जॉय करायला अजून. दगड भेटलाय. तू किती, तुझे किती चालते? 3 ना?
तीन
आता बघा 1 2 3. अरे यार आयाला बघ, पूर्ण चप्पलला सगळा चिखल लागलाय.
दोनच.
तुझ्या सगळं खराब झालाय. ए पुढं नको जाऊ, एक तर येत नाही स्विमिंग, त्याच्यावर चालायचं.
होय दादा तिकडे मगर दिसते का मग?
काय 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 दिसतंय?
त्या कोपऱ्यावर मगर वाणी वाट राहिलं.
मगर?
हा
हे या पाण्यात कुठं मगर? इथं पूरच पहिल्यांदा आलाय.
आली असं वाहून
कुठे
ते तिकडं.
काय ते? नाही रे, मगर नाही दिसत आहे कार्तिक ते.
ए लाकडे ते चल.
काय लाकूड आहे ना? कार्तिक लय चप्पल खराब झाली इथं. बघ इथूनच चाललंय ते माहिती का? लय गार पाणी आहे. धुवून घे इथं चप्पल. इकडे सगळं बघ ना, सगळं मकाचं शेत आहे, सगळ्या मकात पाणी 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 झालं.
जाऊन बघायचं का पाण्यात? नको भाऊ, साप बी बसायचे.
साप असला आणि चावला ना.
दुष्काळी भागात एवढा पूर पाऊस बघून
एकदम मस्त वाटतंय, पण वाईट पण वाटतंय.
<laughs>
शेतकऱ्यांचे एवढे जमिनी पाण्यात जाऊ राहिले, माझे आता पाय पण पाण्यात जाऊ राहिले.
हा. <laughs> अयो, ए धसतंय रे, खरंच धसतंय. अय, सगळे पाय चिखलात जात.
अरे अरे आता चप्पल धुतली होती राव.
<laughs> अरे घरी गेल्यावर परत धुवायला. चल चला, जायचं आता घरी.
जावाचं नाही वाटत, इथं तर हवा राहिलं आता जावाचं लागत.
हा नाही इथं राहतो. अरे कार्तिक काय करतोय?
अरे जसं राहिलं काय करू आता.
चला कार्तिक, साप आहे काय?
सापावानी पाहिजे पाहिजे सापावानी वाट राहिलं.
ए मला वाटलं आज गरज आहे. जाशील तसं डायरेक्ट नदीत. शिकलाय 2 महिने झालं, गाडीनं करायला लागलं लगेच स्टंट. बस चल बस माग आता.
चला.
गाडीवर पाणी मार, मग पाहिजे होता रे. तिकडनं पाणी आहे का? पुढं पुढं पुढं. ओहो
अरे.
<laughs> याच्यावर मार ना. इथं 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 सगळं माती झालंय. तुम्ही ते कार्तिक आणि तुम्ही ते घर टाकायला जाता ना त्या पाण्यात, ते त्यामध्ये एवढा भयानक पूर आलाय ना, एकदम डेंजर.
आणि किती पाणी वर पुलाच्या वरती पाणी आहे.
एकदम. नाही पुलाच्या वर सकाळपर्यंत होतं, पुलाच्या खाली गेलंय म्हणते आता.
हा का, आम्ही घर टाकायला गेलो तेव्हा खूप मागच्या वर्षी खूप थोडं पाणी होतं ना.
आता कार्तिक विचार किती पाणी,
आता ह्यावेळेस मग घर टाकायला भरपूर पाणी राहील.
लय पाणी, लय पाणी.
आहे की नाही?
तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला ब्लॉग आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.